नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
अहमदनगर शहर ट्रक चालक मालक संघटनेच्या वतीनं केंद्र सरकारने लागू केलेल्या hit and run कायद्याविरोधात शहरातील कोठला परिसरात संघटनेच्या वतीनं निषेध करण्यात आला. यावेळी तोफखाना पोलिसांकडून या आंदोलनकर्त्यांवर सौम्य लाठीचारही करण्यात आला. यावेळी संघटनेच्या वतीनं शहरातील कोटला परिसर चौकात केंद्र सरकारच्या कायद्याविरोधात आंदोलन सुरू होतं. यावेळी रस्त्यावरील जाणाऱ्या ट्रक चालकांना या संघटनेच्या वतीनं काळं फासलं. आंदोलनाची माहिती समजताच पो आंदोलनाची माहिती समजताच तोफखाना पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. केंद्र सरकारने ट्रक चालक मालकांवर लागू केलेला hit and run कायदा सरकारने त्वरित रद्द करावा अशी मागणी यावेळी संघटनेच्या वतीनं करण्यात आली. प्रतिनिधी Muntazir Shaikh, D N A Marathi, Ahmednagar.